माझे नाव जमुना गोविंद जगताळे बैलगामच जे झालं त्यात माझे लहान वीर संतोष जताळे आणि त्यांची बायको आणि मुलगी होती तर दुःखद की माझे ते दीर नाही येत आता पण माझी मुलगी आणि जाऊ ठीक आहे तुम्हाला काही माहिती देण्यात आली मध्ये काय कोणी आरबी किंवा कोणी काही आणि पार्थिव कधीपर्यंत आणलं जाणार आहे साधारण संध्याकाळी वगैरे आणणार आहे आणि संध्याकाळी म्हणजे तसं फडणवीस सरांनी सांगितलं की लवकर झाले तर आम्ही पाठवण्याचा प्रयत्न करतोय तुमच्या फॅमिलीला पण अजून त्यांची होत असेल त्यामुळे कदाचित संध्याकाळी सहा वाजेपर्यंत कदाचित माहिती दिली गेली आहे नेमकं काय सांगितलं किती जखमी आहे कोण सुरक्षित आहे सध्या काय तिकडे परिस्थिती आहे नाही माझे दीर तर नाहीच आहेत त्यांना पण तेन त्यांची बायको आणि मुलगी सेफ आहे ते त्यांच्या बरोबर फोनवर जेव्हा बोलणं झालं तिकडे परिवारातल्या लोकांसोबत तेव्हा काय म्हणतायत परिवारातले सदस्य काय सांगत तिकडे काय नाही माझी जाऊ ते बोलूच शकत नाहीये तिच्यावर एवढं अचानक तिच्या समोर सगळं झाल्यामुळे पण ती मुलगी माझी बोलते पण आम्ही तिला जास्त त्रास देत नाही कारण ती तरी लहान आहे किती जणांची बोलणार किती तारखेला तिसरा झालं होतं ते जाण्यापूर्वी मला काही भेटले नाहीत खर पण आता एकाच घरी राहतो तर तसं भेटणं होत त्यांची पार्श्वभूमी काय नेमकं व्यवसाय काय करत होते असे आणि ता ते माझे एलआयसी एजंट आहेत आणि पर्सनल त्यांचा बिझनेस करतात ऑफिस नाही ते घरून करतात ठीक आहे